नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे असंगाशी संग प्राणाशी गाठ. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन करत आहे डॉक्टर सीमा पांडे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. शब्दशः अर्थ आणि गर्भित अर्थ सारखाच आहे, तो म्हणजे वाईट लोकांच्या सान्निध्यात राहिलो तर नुकसान तर होतेच, परंतु प्रसंगी जीवसुद्धा गमवावा लागू शकतो. त्यावर आधारित कथा. ए हे घे जॉईंट मार. राकेश. नको रे, मी कधी याचा अनुभव घेतला नाही. विराज. अरे तो बेद्रट आहे रे, तो काही घेत नाही. अरे साधा सुट्टा सुद्धा मारू शकत नाही, जॉईंट काय मारणार. विकी. वीर्या, आता तू आपल्या ग्रुपमध्ये आलायस, आता तुला हे सगळं जमलंच पाहिजे ब्रो. अरे असं मुळमुळीत राहून कसं जमेल. सँडी. घे घे, प्रयत्न करून बघ. अरे घे रे, असं म्हणून मॅकने विराजला आग्रह कर करून ड्रग्स घ्यायला लावलं. आधी एकदा दोनदा त्याला जोरात ढास लागली, पण नंतर तो सरावला. इकडे त्यांच्या आईवडिलांना कॉलेजमध्ये जातो सांगून राकेशच्या रूमवर दिवस दिवस ते नशेत पडून राहायचे. विराज एका चांगल्या घरातील मुलगा होता. त्याचे वडील शहरातील मोक्याच्या ठिकाणी एक मोठे उपहारगृह चालवत होते. एकंदरीत विराज एका सधन सुखवस्तू घरातील मुलगा होता. विराज कॉलेजच्या पहिल्याच वर्षाला होता. नुकताच दोन महिन्यांपूर्वी सिनियर्सचा इंट्रो वगैरे असा फारच महत्त्वाचा कार्यक्रम आटोपला होता आणि विराज कधी या बिघडलेल्या सिनियर्सच्या टोळीत ओढला गेला त्याचं त्यालाही कळलं नाही. त्याचा बालमित्र सुशील त्याला वारंवार सावध करे, पण विराज काही ऐकायला तयार नसे. त्यालाही हिरोगिरी करणारे सिनियर्स प्रभावित करायला लागले होते. सिनेमातले डायलॉग मारणे, मुली फिरवणे, बाईक्सवर लाँग राईड करणे हे त्याला खूप भुरळ पाडू लागलं होते. ग्रुपचा सदस्य झाल्यापासून अवघ्या दोन महिन्यात त्यांनी खूप प्रगती केली होती. दारू, सिगारेट्स, अंमली पदार्थ यांचे सेवन तो सर्रासपणे आणि सराईतपणे करू लागला होता. त्याच्या अशा वागण्याने त्याच्या बालमित्राने सुशीलने त्याच्याशी संपूर्णपणे मैत्री तोडून टाकली होती. घरून आईवडील जे पैसे त्यांना खर्चायला द्यायचे ते या राकेश, विकी, सँडी, मॅक आणि विराजला पुरायचेच नाही. ड्रग्ज, दारू, बाईक्सच्या पेट्रोलसाठी, मुलींना इम्प्रेस करण्यासाठी, भरमसाठ गिफ्ट्स आणण्यासाठी त्यांच्याकडे पैसेच उरायचे नाही. त्यांना पैशाची फार चणचण भासू लागली. आधी काही महिने त्यांनी विना नंबर प्लेटवरच्या बाईक्सवरून रस्त्यांवरून चालणाऱ्या बायकांचे मंगळसूत्र ओढणे, सोन्याची चेन ओढणे हे धंदे करून त्यांचा खर्च ॲडजस्ट केला. पण नंतर मात्र पोलिसांचा ससेमिरा लागण्याची शक्यता त्यांना जाणवली म्हणून त्यांनी ते धंदे बंद केले. एके दिवशी पाचही जण राकेशच्या रूमवर पडलेले असताना राकेशच्या डोक्यात एक झपराट कल्पना आली.
हे नेहमी नेहमी चेन मंगळसूत्र मारणं तर काही जमणार नाही आता. काहीतरी ठोस आणि कायमस्वरूपी पैसे मिळवण्याचा उपाय आपल्याला शोधावा लागेल. राकेश. हो, पण आता करणार काय? कॉलेज सतत बंक केल्याने आपण तसंही नापासच होणार आहोत. आपल्याला कोण नोकरी देतंय? सँडी. नोकरी जाऊ दे, आता मी थोडे जास्त पैसे मागितले ना तर मला घरातून हाकलूनच देईल माझा बाप. विकी. माझी तर बाईकसुद्धा विकावी लागेल की काय अशी परिस्थिती झाली आहे. मॅक. हो हो, जरा शांत राहा रे दोस्तांनो, तेच तर मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. इतका वेळ शांत बसून राहिलेल्या विराजकडे बघून राकेश म्हणाला. काय सांग ना. विराजने अखेर तोंड उघडले. हे बघ विर्या, हे सगळं आता तुझ्याच हातात आहे. तुझा बाप चांगला मालदार आहे. रोज लाख दोन लाखांची उलाढाल चालते तुमच्या रेस्टॉरंटमध्ये. अरे महिन्याचे तीस पस्तीस लाख तर कुठेच नाही गेले. राकेश. हो, मग त्याचं काय इथे? विराज. अरे बावळ्या, म्हणजे तुला काहीच कळलं नाही? राकेश. नाही. विराज. आपण एक प्लॅन करायचा, त्यात तुला ब्लॅकमेल केलंय असं तुझ्या बापाला सांगायचं आणि त्यांच्याकडून फार नाही एक दहा लाखभर तरी उप रुपये उकळायचे. त्यांनी पैसे दिले की थोड्या वेळाने तू घरी चालला जायचं. तेवढे पैसे तर तुझे वडील एका आठवड्यात कमवून देतील. काय काय म्हणतो सांग, कसा वाटला माझा प्लॅन? राकेश. खतरनाक प्लॅन आहे रे, हे तर माझ्या डोक्यात आलंच नसतं. अरे तसाही माझा बाप एक एक पैशाचा हिशोब मागतो माझ्याकडून, एक एका पैशासाठी तरसवतो. या निमित्ताने चांगलेच पैसे मिळतील त्यांच्याकडून. विराज तयार झाला. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे विराज घरून कॉलेजमध्ये जायला निघाला. संध्याकाळी कॉलेज सुटण्याच्या वेळेला विराजच्या बाबांना एक निनावी फोन आला. म्हाताऱ्या, बऱ्या बोलाने दहा लाख रुपये दगडी पुलाच्या खाली आणून ठेव, बरोबर रात्री नऊ वाजता. आणि जास्त चलाखी करायचा प्रयत्न केलास तर मुलगा हातचा गमावशील. चल ठेव. तो फोन येताच विराजच्या बाबांनी घरी फोन करून त्यांच्या बायकोकडून विराज घरी अद्याप न आल्याची खात्री करून घेतली. याचा अर्थ विराज खरंच किडनॅप झालाय असा त्यांनी विचार केला आणि दहा लाखाची व्यवस्था केली. विराजच्या काळजीने त्यांचे हात थरथर कापत होते. ते नऊ वाजायची अधीरपणे वाट बघू लागले. बरोबर रात्री नऊच्या सुमारास त्यांनी दगडी पुलाच्या खाली असलेल्या एका दगडी बाकावर सुटकेस ठेवली. तिथे एक चिठ्ठी चिटकवली होती, ती त्यांनी वाचली. असाच तडक घरी जा, तासाभरात तुझा मुलगा घरी येईल. विराजच्या बाबांनी आज्ञाधारकपणे त्या सूचनेचे पालन केले आणि ते त्यांचा मुलगा येण्याची वाट बघू लागले. रात्र सरून गेली तरी मुलगा काही आला नाही म्हणून पहाटे त्यांनी पोलिसात तक्रार केली. तपासांती विराज दगडी पुलाजवळ त्याच दगडी बेंचखाली मृतावस्थेत आढळला. गळा आवळून त्याचा खून करण्यात आला होता. त्याला बघून त्याच्या बाबांनी टाहू फोडला.
पोलिसांनी त्याच्या मित्रांची चौकशी केली असता सुशीलने सँडी, मॅक, राकेश आणि विकी या चौघांचे हे कृत्य असू शकते असं सांगितलं. त्या चौघांवर थर्ड डिग्री पडताच त्यांनी गुन्हा कबूल केला. मिळालेल्या पैशांवरच्या वाटणीवरून भांडण झाल्याने त्या चौघांनी विराजला रागारागाने मारून टाकले होते. त्या चौघांना तर मरेपर्यंत फाशी झालीच, परंतु विराजने कुसंगतीत राहून हकनाक आपला जीव गमावला होता. त्याने असंगाशी संग प्राणाशी गाठ ही म्हण सार्थ केली होती. धन्यवाद.